मंडळी, असं म्हणतात ना की संत महंत महाराजांना कसल्याही प्रकारचा मोह नसतो. ते संन्यासी असतात, त्यांना सगळे सारखेच असतात. पण महाराष्ट्राची धाकटी पंढरी अशी ओळख असणाऱ्या बीड जिल्ह्यातील श्री क्षेत्र नारायणगडाचे 10वे उत्तराधिकारी म्हणून गडाचे महंत शिवाजी महाराज यांनी त्यांचे भाचे संभाजी महाराज यांची निवड केली. उत्तराधिकारी नेमताना नारायणगडाची गुरु शिष्याची जी परंपरा होती त्या परंपरेला तडा गेला. पात्रता नसताना निवड केल्याचं आता बोललं जात आहे. मागील 3 महिन्यांपासून नारायणगडाची बदनामी नको म्हणून फक्त दबक्या आवाजात ही चर्चा सुरू होती. पण आता पंचक्रोशीतील ग्रामस्थ मंडळी या संदर्भात चांगलेच आक्रमक झाले असून कुठल्याही परिस्थितीत संभाजी महाराजांना गादीवरती बसू देणार नाही, गडाला विशिष्ट लोकांची प्रायव्हेट प्रॉपर्टी होऊ देणार नाही असं त्यांच्याकडून सांगण्यात येते. महंत शिवाजी महाराजांनी पंढरपूर येथील नारायणगड मठाच्या प्रमुखपदी देखील त्यांच्या मामाचीच नियुक्ती केली आहे. त्यांच्या नात्यागोत्यांच्या या राजकारणावरती पंचक्रोशीतील ग्रामस्थांची प्रचंड नाराजी आहे. एकीकडे हा वाद दिवसेंदिवस चिघळत असताना दुसरीकडे Satyavan Maharaj Late यांच्या तपोभूमी वारकरी संस्थानातील मनोहर वारे मारहाण प्रकरणात मोठा ट्विस्ट निर्माण झालाय. मनोहर वारे यांनी त्यांना मारहाण झाली नसल्याचं सांगत आपली तक्रार मागे घेतली. नारायणगडावरील उत्तराधिकारी वाद आणि हे मारहाण प्रकरण परस्परांशी संबंधित असल्याची धक्कादायक माहिती आता समोर येते. संभाजी महाराजांचं कटकारस्थान उघड पडल्याची चर्चा जिल्ह्यात रंगली. मारहाण प्रकरणाची नेमकी सत्यता काय आहे? 7 दिवसांपूर्वी तपोवन वारकरी शिक्षण संस्थेत नक्की काय घडलं होतं? या संपूर्ण प्रकरणाची माहिती सांगणारा आजचा हा व्हिडिओ असणार आहे. नमस्कार, मी पद्मजा वंदना प्रकाश आणि तुम्ही पाहताय maharashtra bhumi. मंडळी, सुरुवातीला पाहूयात Satyavan Maharaj Late कोण आहेत. तर बीड तालुक्यातील बेलुरा हे त्यांचं गाव. कीर्तन प्रवचनाच्या माध्यमातून जिल्हाभर त्यांची ख्याती आहे. बीड जवळील वागदरा ब्रह्मपूर येथील तपोभूमी वारकरी शिक्षण संस्थेचे ते प्रमुख आहेत. बरेच विद्यार्थी तिथे मोफत वारकरी शिक्षण घेतात. विशेष म्हणजे महाराज कीर्तन करण्यासाठी एकही रुपया घेत नाहीत. समोरून स्वेच्छेने जे काही रुपये येतील तेच ते स्वीकारतात. एकूणच जिल्हाभरात त्यांची चांगली प्रतिमा असल्याचं सांगण्यात येते. श्री क्षेत्र नारायणगडाचे ते निस्वार्थी सेवेकरी वारकरी आहेत. त्यामुळे गडाचेच भक्त Satyavan Maharaj Late यांची 10वे उत्तराधिकारी म्हणून निवड करावी अशी अनेकांची इच्छा असल्याचं ऐकायला मिळते. पण 11 मार्च रोजी संभाजी महाराजांच्या नावाची घोषणा झाली. दरम्यान 7 दिवसांपूर्वीच लाटे महाराजांच्या तपोभूमी वारकरी संस्थेवरती एक मारहाणीची घटना घडल्याचा आरोप झाला. त्यामुळे लाटे महाराजांची मोठी बदनामी झाली. या प्रकरणात आपल्याला अमानुष मारहाण झाल्याचा दावा करणारा व्यक्ती कोण? तर बीडच्या गेवराई तालुक्यातील चिखली गावचा मनोहर कचरू वारे.
त्यांच्या मते काही महिन्यांपूर्वी त्यांचा मुलगा त्यांनी लाटे महाराजांच्या तपोभूमी वारकरी शिक्षण संस्थेमध्ये दाखल केला होता. त्यासाठी लाटे महाराजांनी 50,000 रुपयांचं डोनेशन मागितलेलं होतं, पण त्यापैकी 30,000 रुपये त्यांनी संस्थेचे प्रमुख लाटे महाराजांना दिलेले होते. मात्र काही अडचणींमुळे प्रवेश रद्द झाल्यानंतर त्यांनी आपले पैसे परत मागितले. तेव्हा तपोभूमी येथील वारकरी शिक्षण संस्थेत त्यांना 10-12 जणांनी खोलीत कोंडून अमानुष मारहाण केली, जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या, रॉड, लाठ्या काठ्यांनी हातपाय आणि पाठीवरती जबर मारहाण करण्यात आली. समाज माध्यमांना त्यांनी मारहाणीचे व्रण देखील दाखवले, तेव्हा त्यांच्या डोळ्यातून अश्रुधारा थांबत नव्हते. महाराज लोक जर असं करत असतील तर त्यांच्याकडे आम्ही आमची मुले कशी पाठवायची, असे असंख्य आरोप त्यांनी लाटे महाराजांवरती केले. त्यांचा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल देखील झाला. बीड जिल्हा रुग्णालयात त्यांनी उपचार घेतले. लाटे महाराज आणि त्यांच्या सहकाऱ्यांवरती कठोर कारवाई करावी यासाठी त्यांनी पोलीस प्रशासनाकडे आपली तक्रार देखील नोंदवली. त्यानंतर Satyavan Maharaj लाटे यांनी ताबडतोब पत्रकार परिषद घेत आपल्यावरील सर्व आरोप फेटाळून लावले. मनोहर वारे यांनीच आमच्या संस्थेत येऊन प्रचंड नासधूस केली, विद्यार्थ्यांना देखील धक्काबुक्की केली, नशेत शिवीगाळ केली आणि तुम्ही माझं काहीही वाकडं करू शकत नाही, कारण माझ्या पाठीशी नारायणगडाचे उत्तराधिकारी आहेत असं वारंवार म्हटलं. त्यामुळे मला बदनाम करण्याचं एक हे षडयंत्र असून त्यात मनोहर वारे यांच्या चिखली गावातील कुमार महाराज ठोसर आणि संभाजी महाराज यांचा हात दिसत आहे, अशी माहिती लाटे महाराजांनी माध्यमांना दिली आणि वारे यांच्या विरोधात आपण तक्रार दाखल करणार असल्याचं देखील सांगितलं. दरम्यान तपोभूमी वारकरी संस्थानातील विद्यार्थ्यांनी त्या दिवशी नक्की काय घडलं होतं याबद्दलची माहिती दिली आहे. तेथील बालगोपालांनी असं सांगितलंय की मनोहर वारे यांचा मुलगा मार्च महिन्यात सुट्ट्यांमुळे घरी गेला होता. त्यांच्या मुलाकडून त्यांच्या खूपच अपेक्षा होत्या, तुला काही जमत नाहीये म्हणून त्यांनी त्याचं ऍडमिशन कॅन्सल केलं. त्यामुळे मुलाचं सामान नेण्यासाठी 7 दिवसांपूर्वी ते जेव्हा या ठिकाणी आले तेव्हा ते नशेत होते. पायातील बुटांसहित ते आमच्या हॉलमध्ये शिरले, शिवीगाळ करत होते आणि आमच्या पकवाजांची देखील तोडफोड केली. पुस्तकं, वारकरी साहित्य जिकडे तिकडे पांगवलं. नारायणगडाचे उत्तराधिकारी माझ्या पाठीशी आहेत असं सुद्धा ते म्हणाले होते. पुढे मुलांनी असं सांगितलं की इथे कोणत्याही मुलाला काहीही त्रास दिला जात नाही, चांगलं मोफत शिक्षण दिलं जातं. पुढे 2-3 वर्षांनी विद्यार्थी वाढल्यामुळे या ठिकाणी अडचण निर्माण झाली होती. तेव्हा हॉल बांधण्यासाठी आमच्या पालकांनी स्वतःच्या इच्छेने 30-30 हजार रुपये दिले. मनोहर वारे जेव्हा मुलाच्या ऍडमिशनसाठी इथे आले होते तेव्हा ते परिस्थितीनुसार 25,000 रुपये देतो असं म्हणाले होते आणि तेही त्यांना महाराजांनी 10,000 आणि 15,000 असे 2 टप्प्यात देऊ शकता असं सांगितलेलं होतं. त्यांना या ठिकाणी कसल्याही प्रकारची मारहाण झालेली नाहीये, उलट त्यांनीच घाण भाषेमध्ये शिवीगाळ केली.
तपोभूमी संस्थांमधील विद्यार्थी मुलांनी अशी माहिती दिलेली आहे. पण लाटे महाराजांना जे जे लोक ओळखतात त्यांनीही महाराजांवरील आरोप खोटेच असल्याचं सांगितलंय. हळूहळू मनोहर वारे उघडे पडत चालले होते आणि त्यांच्या हे प्रकरण अंगलट आलेलं होतं. त्यामुळे लाटे महाराजांविरुद्धची तक्रार त्यांनी आता मागे घेतली. माफीनामा सुद्धा लिहून दिलाय. मारहाणीच्या संदर्भात त्यांना विचारलं असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली आहेत. मी वारकरी संस्थेतून मुलाचा पसारा घेऊन येताना खाली पडलो. त्यानंतर लोक जमले आणि त्यांनी मला सांगितलं की इथून सत्यवान महाराजांची गाडी गेली, त्यांनी तुला धडक दिली. त्यामुळे माझ्या डोक्यात सत्यवान महाराज दोषी ठरले. मला मारहाण झालेली नव्हती, पण लोकांनी नाव घेतल्यामुळे मी सत्यवान महाराजांविरुद्ध फिर्याद दिली. कोर्टातून बाहेर पडताना मनोहर वारे यांनी स्थानिक माध्यमांना अशी माहिती दिली आहे. त्यामुळे सत्यवान महाराजांविरुद्ध षडयंत्र रचणारे लोक कोण आहेत? नारायणगडाचे उत्तराधिकारी संभाजी महाराजांनीच तर हा कट रचला नाही ना, अशा वेगवेगळ्या चर्चा आता समोर येत आहेत. नारायणगड उत्तराधिकारी किंवा सत्यवान महाराज लाटे यांची बदनामी या दोन्ही प्रकरणासंदर्भात महंत शिवाजी महाराज आणि उत्तराधिकारी संभाजी महाराज माध्यमांसमोर येऊन आपली भूमिका मांडताना काही दिसत नाहीयेत. त्यामुळे त्यांच्याबद्दलची तीव्र नाराजी अजूनच वाढत चालली आहे. आता या संपूर्ण प्रकरणाबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया नेमक्या काय आहेत त्या मला कॉमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.